जय भीम, जय महाराष्ट्र. मी भाऊसाहेब रावसाहेब आंधळकर. मी वंचित बहुजन आघाडीकडून 40 उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचं निवडणूक लढवत आहे. 7 तारखेला या ठिकाणी वोटिंग आहे आणि त्या दिवशी अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी हे मशीन मिळणार आहे. याच्यावरती 5व्या क्रमांकाला आंधळकर भाऊसाहेब रावसाहेब असं नाव असलेलं 5व्या क्रमांकाला नाव आहे, नाव फोटो आहे आणि फोटोनंतर प्रेशर कुकर हे चिन्ह आपल्याला समोर दिसेल. त्यानंतर त्याच्या पुढे जे बाण आहे, त्यानंतर निळं बटन आहे. या ठिकाणी ते त्याच्या समोरचं बटन अशा प्रकारे दाबायचं आहे. हे बीप वाजेल आणि हे बीप वाजल्यानंतर आपल्याला साईडला ठेवलेल्या ह्याच्यातून एक चिठ्ठी मिळेल. त्यावरती प्रेशर कुकर हा चिन्ह आहे का नाही, म्हणजे ते चिन्ह असेल तर मला मतदान झालं असा त्याचा अर्थ होईल आणि मग ते जे चिठ्ठी आहे ती चिठ्ठी आपण ह्याच्यामध्ये टाकायची आहे. एवढं झाल्याशिवाय मला मतदान केलं असं होणार नाही. 5व्या क्रमांकाला माझं नाव आहे, नावानंतर माझा फोटो आहे, फोटोनंतर प्रेशर कुकर चिन्ह आहे. त्याच्या पुढे आपल्याला ह्या प्रकारे हे बटन दाबून बीप वाजल्यानंतर ते ही मिळेल. त्याच्यावरती प्रेशर कुकर आहे का नाही पाहून आपण त्या मतपत्रिकेच्यामध्ये टाकायचं आहे. एवढं करा, मला जास्तीत जास्त मताने विजयी करा. आंबेडकर साहेबांचे हात बळकट करण्यासाठी मला ताकद द्या, आशीर्वाद द्या, एवढीच विनंती.